गुरुचरित्र अध्याय चौथावा. श्री गणेशाय नमः. येशी शिष्याची विनंती ऐकून सिद्ध काय बोलती. साधू संत तुझी भक्ती प्रीती पावो गुरुचरणी. एक शिष्य चूडामणी धन्य धन्य तुझी वाणी. आठवीतसे तुझ्या प्रश्नी आदी मध्य वासनक. प्रश्न केला बरवा निका सांगेन तुझ विवेका. आत्री ऋषीच्या पूर्वका सृष्टी उत्पत्तीपासुनी पूर्व सृष्टी नव्हती काही. जलमय होते सर्व ठाई. आपो नारायण म्हणूनी पाही. वेद बोलती याची कारणे. उदक आपो नारायण आपण सर्व ठाई वास पूर्ण. बुद्धी संभवे प्रपंच गुण. अंड निर्मिले हिरण्यगर्भ तोची ब्रह्मांड नाम झाले. रजोगुणे ब्रह्म यासी निर्मिले हिरण्यगर्भ नाम पावले. देव हर्ष एक होते तोची ब्रह्मांड देखा. फुटुनी शकले झाली धोका. एक आकाश एक भूमी होऊनी ठेली शकले. दोन्ही ब्रह्मा तेथे उपजोन रचिले चौदाही भुवने. दाही दिशा मानस वचन काळ काम क्रोधादी सकळ सृष्टी. पुढे सृष्टी रचवयासी सप्तपुत्र उपजवी मानसी. नामे सांगेन परियसा. सात जण ब्रह्मपुत्र मरीची आत्री अंगिरस. पुलस्त्य पुलह क्रतु वशिष्ठ सप्तपुत्र झाले सृष्ट. सृष्टिकर्ता ब्राह्मण जाण सप्त ब्रह्मपुत्रामधील आत्री. तेथून पीठ गुरुसंतती सांगेन एक एक चित्ते. सौभाग्यवंता नामधारक आत्री ऋषीची भर्या. नाम तिचे अनुसूया पतिव्रता शिरोमणिया. जगदंबा तेची जाण तिचे सौंदर्य लक्षण वर्णू शके ऐसा कोण. जिचा पुत्र चंद्र आपण तिचे रूप केवी सांगू. पतिसेवा करी बहुत समस्त सुरवर भयभीत. स्वर्गे श्रेय घेईल त्वरित म्हणून चिंतित मानसी. इंद्रादी सुरवर मिळूनी त्रिमूर्तीपाशी जाऊनी विनवती प्रकाशुनी. आचार आत्री ऋषीचा इंद्र म्हणे स्वामिया. पतिव्रता स्त्री अनुसूया आचार तिचा अगम्य काय सांगू विस्तारुनी. पतिसेवा करी भक्तीसी मनो वाक्या मानसी. अतिथी पूजा महाहर्षी विमुख नव्हे कवणे काळी. तिचा आचार देखुनी सूर्य भीतसे गगनी उष्ण तिसे लागिसे. म्हणून मंद मंद तापतसे. अग्नी झाला अति भीत शीतळ असे वर्तत. वायू झाला भयचकित मंद मंद वर्तसे. भूमी आपण भिऊनी देखा नम्र झाली तिची पादुका. शाप देईल म्हणून एका समस्त आम्ही भीतसो. नेणो घेईल कवण स्थान कवण देवाचे हिरोन. एखाद्या ते वर देताची जाण तोही आमुते मारू शके त्यासी करावा पा उपाय. तू जगदात्मा देवराय जाईल आमच्या स्वर्गठाय. म्हणून तुम्हा सांगू आलो न कराल जरी उपाय. यासी सेवा करू आम्ही तिसी तिच्या द्वारी अहर्निशी राहू चिंता चित्त धरुनी. ऐसे ऐकुनी त्रिमूर्ती महाक्रोधे कापती.
चला जाऊ पाहू कैशी सती पतिव्रता म्हणताती. व्रतभंग करुनी तिसी ठेवूनि ठेवूनि येऊ भूमीसी. अथवा वैवस्वतलयासी पाठवू म्हणूनि निघाले स्तव. पहावया सतीचे त्रयमूर्ती वेष धरिती भिक्षुकाचे आश्रमा आले अत्रीची अभ्यागत होऊनी. ऋषी करावया गेला अनुष्ठान सांगे आले त्रिमूर्ती आपण अनुसयेसी आश्वासून. अतिथी आलो आपण म्हणती क्षुधे करुनी बहुत पीडुनी आलो आम्ही अतिथी त्वरित द्यावे सती अन्न अथवा जाऊ आणिका ठाया सदा तुमच्या आश्रमात संतर्पण संतर्पण अभ्यंगत ऐकिले आम्ही कीर्ती विख्यात म्हणूनि आलो अनुसुये इच्छा भोजन दान तुम्ही देता म्हणून ऐकिले आम्ही टाकुनी आलो याचे कामी इच्छा भोजन मागवया. इतुके ऐकुनी अनुसया नमन केली अतिविनया बैसकार बैसकार करुनिया छलन केले चरण त्याचे अर्घ्यपाद्य देऊनी तयासी गंधाक्षता पुष्पेसी सेवेसी म्हणती हर्षी हर्षी आरोग्यगण सारीजे. अतिथी म्हणती तये वेळी करुनी आलो आपण अंघोळी ऋषी येती बहुत वेळी त्वरित आम्हासी भोजन द्यावे. वासना पाहुनी अतिथीचे काय केले पतिव्रते ठायी घातले त्वरिते केला तेथे बैसकार बैसुनिया पाटावरती घृतेसी पात्र अभिधारी आली आपण छिरी शाप शाकपाक तये वेळी तिसी म्हणती अहो नारी तुम्ही आम्ही अतिथी आलो दुरी देखुनी तुझे रूप सुंदरी अभीष्ट मानसी आणिक वसे नग्न होऊनी आम्हासी अन्न वाढावे परियेसा अथवा काय निरूप देसी आम्हा जाऊ नाही तरी. ऐकुनी अतिथीचे वचन अनुसया करी चिंतन आपले आले प्रिय पाहावया मन कारणीक पुरुष होतील पतिव्रता शिरोमणी. विचार करी अंतःकरणी अतिथी विमुख तपोहानी पती निरोप केवी उल्लंघू माझे मन असे निर्मळ काय करील मन्मथ खळ पतीचे असेल तपफळ तारील मज म्हणतसे. ऐसे विचारुनी मानसी तथास्तु म्हणे तयासी भोजन करा स्वचित्तेसी नग्न वाढीन म्हणतसे. पाकस्नान जाऊनी आपण चिंतन करी पतीचे चरण वस्त्रे फेडुनी झाली नग्न म्हणे अतिथी बाळे माझी नग्न होऊनी सती देखा घेऊनी आली अन्नोदका तव तोची झाली बाळका ठाया पुढे लोळती. बाळके देखील अनुसया भयभीत होऊनिया पुन पुनरपि वस्त्रे नेसुनिया आली तया बाळकापासी रुदन करती तिन्ही बाळ अनुसया रावी वेळोवेळ क्षुधार्त झाली वेळ केवळ म्हणून कडे घेतसे. कडे घेऊनी बाळकासी स्तनपान देतसे हर्षी एका सोडूनी एकास निवारण करी क्षुधेशी. पाहे पानवल काय घडले त्रिमूर्तीचे बाळक झाले स्तनपान मात्रे क्षुधा गेली तपफळ ऐसे पतिव्रतेचे ज्याचे उदर चौदा भुवन सप्त समुद्र वडवाग्रिजाण त्याची क्षुधा निवारण पतिव्रता स्तनपान मात्रे चतुर्मुख ब्रह्म यासी सृष्टी चरणे अहिर्निशी त्याची क्षुधा स्तनपानेशी केवी झाली निवारण. बाळाक्ष बाळाक्ष कर्पूरगौरा पंचवक्त्र काळ अग्निरुद्रा. स्तनपान करवी अनुसुया सुंदरा. तपस्वी हो अत्री ऐसा अनुसुया ऐशी अत्रीची रमणी. न होती मागे ऐकिले कवणी. त्रयमूर्तीची झाली जननी ख्याती झाली त्रिभुवन. कडे घेऊनी बाळकासी खेळवितसे तिघांसी. घालुनी बाळका पाळणेसी पर्यदे गाई ते वेळी. पर्यदा गाय नाना परी उपनिषार्थ अति कुसरी. अति उल्हासे सप्त स्वरी सखो सभोकितसे त्रिमूर्तीसी. इतके होता तयेवेळी मध्यान्हकाळी अति वेळी. अत्री ऋषी अति निर्मळी आला आपले आश्रमा. घरात आला अवलोकित तव देखिले अनुसुया गात. कैची बाळे येसे म्हणत पुसतसे तयेवेळी. तिणे सांगितला वृत्तांत ऋषी जाणी ज्ञानी असे पाहत. त्रयमूर्ती हेची म्हणत नमस्कार करीतसे. नमस्कार करिता अत्री देखता संतोष विष्णू ऋषिनायका. आनंद झाला चतुर्मुखा प्रसन्न झाला तयेवेळी. बाळे राहिला पाळणेसी निजमूर्ती देखिले सन्मुखेशी. साधू साधू अत्री ऋषी अनुसूये सत्पतिव्रता तुष्टलो तुझिया भक्तीसी. का माग वर मागते इच्छितासी. अत्री म्हणतसे सतीशी जे वांछितसे ते माग आता. अनुसुया म्हणे अत्रीसी प्राणेश्वर तू तुची होसी देव पातले तुमच्या भक्तीसी. पुत्र मागा तुम्ही आता तिघे बाळक आमच्या घरी राहावे आमच्या पुत्रापरी. हेची मागणे निर्धारी. त्रयमूर्ती असावे एकरूप. ऐसे वचन ऐकुनी वर दिधला मूर्ती तिन्ही बाळकापरी नामे ठेविली प्रीती करी त्रिवर्गाची परी ऐसा. ब्रह्ममूर्ती चंद्र झाला विष्णुमूर्ती दत्त केवळा. ईश्वरा ते दुर्वास नाम ठेविले. तिघे पुत्र अनुसुयेची दुर्वास आणि चंद्र देखा. उभे राहुनी माताभिमुखा निरोप मागती कवतुका. जाऊ तपा निजस्थाना. दुर्वास म्हणे आहो जननी आम्ही ऋषी अनुष्ठानी जाऊ तीर्थे आचरणी. म्हणून निरोप घेतला. चंद्र म्हणे आहो माते निरोप द्यावा आम्हा त्वरिते. चंद्रमंडळी वास आमुते नित्य दर्शन तुम्हा चरणी. तिसरा दत्त विष्णुमूर्ती असेल तुम्हा ते धरुनी चित्ती. त्रयमूर्ती निश्चिती म्हणून सांगती हे मनी धरावे तुम्ही. त्रयमूर्ती तेणी जाण दत्त सर्व विष्णुमय जगत राहील धरुनी तुमचे चित्त. श्री विष्णुमूर्ती दत्तात्रेय त्रयमूर्ती एक होऊनी दत्तात्रय राहिला आपण. दुर्वास चंद्र निरोप घेऊन गेले स्नान आपुलाले. अनुसुयेच्या घरी देखा त्रयमूर्ती राहिले मूर्ती एका. नाम दत्तात्रय एका मूळपीठ श्रीगुरूचे ऐसे प्रसिद्ध देखा. सांगे कथा नामधारक संतोष करुनी प्रश्न एका. पुसतसे सिद्धांसी दत्तात्रयाचा अवतरू सांगितला पूर्वापारू. पुढे मागती अवतार झाले गुरु कवणेपरी निरूपवावे. विस्तारुनी बाळकासी सांगे स्वामी प्रीतीसी. श्री गुरुमूर्ती अवतार झाले कैसे अनुक्रमे निरूपवावे. म्हणे सरस्वती गंगाधरू पुढील कथेचा विस्तारू. एकता होय मनहरू सकलाभीष्टे लादती. इति श्री गुरुचरित्रामृत परमकथा कल्पतरू श्री नृसिंह सतपाख्यान सिद्ध नामधारक संवादे त्रयमूर्ती अवतार कथन नाम चतुर्दशोध्याय. श्री गुरु दत्तात्रेय श्री गुरुदेव दत्त. संख्या श्री गुरुदेव दत्त.